भाऊ कशी आहे जडपे इलेक्शनची तयारी जल झेडपी इलेक्शनची तयारी आमची सध्या बरी असा सुरुवातीक आम्ही सुरुवात केली दमबाबांचा आशीर्वाद घेऊन रिवण पंचायतीची आम्ही सुरवात केली आणि कॅन्डिडेट आणि बाकी आमचे सगळे कार्यकर्ते इवन आमचं मिनिस्टर व डोर टू डोर कॅम्पेनिंग चालू असा तो सहभाग झाला असा त्यानंतर सांचो वेगवेगळ्या आमचे जे भागांनी मिटिंगो हो। प्रत्येक पंचायती भीत एक दोन तीन मिटींग सगळे कार्यकर्ते मतदार हेची ह्यां घेऊन कॉर्नर सभा मिटींग हो। प्रत्येक पंचायती आमचे रिवणा पंचायती मिटींग झाली तिथून बरं प्रतिसाद मेळो असा सगळे मतदार कार्यकर्ते त्याच्या नंतर आमचे नेत्रावळी पंचायती सुरवात झाली नेत्रावळी पंचायती सगळ्यांचं प्रतिसाद बरो असा लोका लोकांची हे असा ते बरे असा सगळ्याक बरोबर त्याचबरोबर वेगवेगळे भागांनी जे बूथ लेवलाची मिटिंग नेत्राळी पंचायती ऑर्गनायज झाली लोकांचा सपोर्ट बरो आसा आज आमचो काही भाग नेत्राळी पंचायती उरलेलो असा हे आमचे डोर टू डोर कॅम्पेनिंग असा ऑल ओवर मतदारसंघात आमचा रिस्पॉन्स लोकांचे असा बरें आसा असा निश्चितपणे आमचा कॅन्डिडेट बरे मत चोड वोटींग गेले पेक्षा चौड मतांनी जातो ही खात्री असा बाबा आम्ही पळता की आता जे तुमचा जो उमेदवार असा हो डोर टू डोर कॅम्पेन असताना त्या गावां वताना -त्या, त्या लोक त्या जॉईन जाता म्हणजे दुसरे वर्ष पण आता वेगळे जे कॅन्डिडेट आहोत पक्ष किंवा दुसरे असतात तांकां तेच तेच लोक घेऊन पोहोचे पड तुमक हे कशें हें जालें की सगळे लोक भार सरल्या खातीर खातं म्हणल्यार भारतीय जनता पक्ष हो एक आमचे ऑर्गनायजेशन आसा बूथ लेवल कमिटी पन्ना प्रमुख धरून बूथ लेवल बाकी शक्ती केंद्र प्रमुख हे सगळे आमचे हे कार्यकर्ते जेन्ना कॅन्डिडेटाची विजीट जो त्या ते भागांनी ते कॅन्डिडेट येतात त्या भागाचे सगळे कार्यकर्ते जो इतर बाकीचे वेगळे पंचायतीचे कार्यकर्ते हे प्रचारात सहभागी झालेले असतात प्रचारा येऊन डोर टू डोर कॅम्पेनिंग डो सहभागी जातात आणि हातूतल्या आमचा क्राऊड सगळं एक बरं असा लोकल कार्यकर्ते हे बाकीचे आमचे सगळे आणि येऊन आमचे लिडर जे असतात फाल्या पार्टीचं अध्यक्ष आमचे वाडे पंचायती भाजी पंचायती जीट दिवप असतात अशा वेळ आमच्या सगळ्याचे ऑर्गनाजेशन हे आमचे स्ट्रॉंग असा तिथल्या आमचे काम सदोली जरी